नियमबाह्य भोंग्याबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांचा कठोर निर्णय. महाराष्ट्रातील विविध भागातील मशिदीतील भोंग्यामुळे ध्वनिप्रदूषण होत असल्याचा मुद्दा विविध राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी उपस्थित केला होता. मनसे प्रमुख राज ठाकरेंनी त्यावर बऱ्याचदा आक्रमक झाले होते. आता स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या मुद्द्याकडे वळले आहेत. त्यांनी याबाबत विधानसभेत एक प्रश्नाला उत्तर देताना भूमिका मांडली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने 25 जानेवारी 2025 रोजी आदेश देऊन मशिदीसह प्रार्थनास्थळाकडून ध्वनी प्रदूषण प्रतिबंध नियमांचे उल्लंघन होणार नाही असे आदेश दिले होते. मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही. हा मुद्दा भाजपच्या आमदार देवयानी फरांदे यांनी आज विधानसभेत लक्षवेधी सूचनेद्वारे मांडला होता. उत्तर प्रदेश सरकारने ज्या प्रकारे भोंग्यावर कारवाई केली आहे, त्याप्रमाणे राज्य सरकारही कारवाई करणार का, असा प्रश्न आमदार फरांदे यांनी विचारला होता. यावर फडणवीस यांनी सविस्तर उत्तर दिले. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार कुठल्याही प्रार्थनास्थळावर भोंगे लावण्याआधी परवानगी घेतली पाहिजे. रात्री 10 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत भोंगे बंद असले पाहिजेत. सकाळी 6 ते रात्री 10 वाजण्याच्या कालावधीत दिवसा 55 डेसिबल आणि रात्री 44 डेसिबल आवाज मर्यादा असली पाहिजे. कायद्यानुसार अधिक डेसिबलने भोंगे वाजत असतील तर त्यावर कारवाई करण्याचे अधिकार महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला केंद्रीय कायद्याने दिले आहेत. पोलिसांनी याची दखल घेऊन प्रदूषण नियंत्रण मंडळाला कळवायचे आहे, अशी सध्या कायद्याची तरतूद आहे. यापुढे कुणालाही सरसकट भोंग्याची परवानगी देण्यात येणार नाही. निश्चित कालावधीसाठीच भोंगे लावता येतील. त्यानंतर पुन्हा भोंगे लावायचे असल्यास संबंधितांनी पुन्हा पोलिसांकडून परवानगी घ्यावी. ज्या ठिकाणी आवाजाच्या मर्यादेचे उल्लंघन होईल त्यांना पुन्हा परवानगी दिली जाणार नाही. तसेच भोंग्याची जप्ती केली जाईल. या नियमाचे तंतोतंत पालन होत आहे की नाही हे पाहण्याची जबाबदारी पोलीस निरीक्षकांची असेल. प्रत्येक प्रार्थनास्थळात जाऊन भोंग्याची परवानगी घेतली आहे की नाही याची तपासणी पोलीस निरीक्षकांनी केली पाहिजे. भोंग्याचे डेसिबल मोजून आवाजाची मर्यादा ओलांडली असेल तर पहिल्या टप्प्यात प्रदूषण नियंत्रण मंडळाला सांगणे आणि दुसऱ्या टप्प्यात पुन्हा परवानग्या न देण्याचा मार्ग अवलंबला पाहिजे, असंही फडणवीस यांनी आपल्या उत्तरात सांगितले आहे. विरंगुळा ज्येष्ठ नागरिक संघ, गार्डन ग्रुप व सुनील टेकाळे यांच्या वतीने स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सत्कार. महानगरपालिका स्वच्छता कर्मचारी यांचा उन्हापासून संरक्षणासाठी गमछा देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मुख्य स्वच्छता निरीक्षक शकील नलामंदू तसेच शिवप्रसाद कुलकर्णी स्वच्छता निरीक्षक व इतर महापालिका कर्मचारी तसेच विरंगुळा ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख श्री संतोष पाटील व विश्वास शिंदे वकील व इतर नागरिक उपस्थित होते. शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुखपदी श्री संतोष पाटील यांची निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. श्री शकील मुल्ला यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील कार्यकिर्दीस शुभेच्छा दिल्या.
तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बाळासाहेब पाटील यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री विठ्ठल भोसले, बटगिरी सर, गोरे सर, पंधारकर, जमादार यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री सुनील वसंतराव टेकाळे यांनी केले. या उपक्रमामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. कारण का तर आपण एक समाजाचा घटक आहोत आणि महापालिकेतील कर्मचारीसुद्धा समाजाचे घटक आहेत. त्यांचा पण सन्मान केला पाहिजे, सत्कार केला पाहिजे. त्यामुळे त्यांना पुढील काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. असे प्रोत्साहन त्यांना वेळच्या वेळेत मिळो म्हणून हा सत्कार करण्यात आला.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.